जय श्रीराम मित्रांनो, आज आपण आलो आहोत वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, शाहरुख भाई यांच्या फार्मवर. पाहत आहे अशा प्रकारच्या खूप मोठ्या प्रमाणात गिर गाय उपलब्ध आहे आणि उच्च जातीचे आहेत. पाहत आहे क्वालिटी. अशा पद्धतीचे गिर गाय खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. पाहत आहे अशा भरपूर गिर गाय उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्टसाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि यांच्याकडे वेलेली गाय असेल तर दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते. दोन टायमाचं, चार टायमाचं दुधाचं मोजमाप करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. पाहताय अशा मोठ्या मापाच्या गायी उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आपण प्रत्येक गायची डिटेल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहताय या अशा पद्धतीचे गिर गाय भरपूर उपलब्ध आहेत. खरेदीसाठी लगेच संपर्क करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय आणि प्रत्येक गायची डिटेल जाणून घेणार आहोत. गायचं दूध, वेत आणि किंमत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. नमस्कार शाहरुख भाई.
नमस्कार.
ही मोठ्या मापाची गिर गाय आहे, काय किंमत सांगता याचं?
हिचे आपण एक लाख अकरा हजार रुपये सांगतो.
एक लाख अकरा हजार.
अकरा हजार होईल मागं पुन्हा.
व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे तिची?
गाई अठरा वीस लिटर दूध देईल.
अठरा ते वीस लिटर दूध देऊ शकते.
हो.
पाहताय मित्रांनो, गायचा काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. फायनल किती होईल म्हणले?
यावरच बसलं मागं पुढं होईल ना.
मागं पुढं होईल ना?
हो.
पाहताय मित्रांनो, जी दुधाची क्षमता वीस लिटरच्या आसपास आहे आणि गायची क्वालिटी पहा, खूप मोठ्या मापाची गाय आहे. मागणी झालेली आहे ना?
हो, मागणी झालेली आहे.
कशी झाली?
नव्वद पंच्याण्णव मागत.
मागतात का?
हो.
पाहताय मित्रांनो, स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. पाहता ही एक नंबरची गाय आहे. किती होईल मग किंमत म्हणले फायनल?
एक अकरा सांगितली होईल ना यावर मागं पुढं.
एक अकरा सांगितली. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
घुमा इधर.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे आणि मोठ्या मापाची गाय आहे.
इकडून दाखवा.
दोन्ही साईडला दोन माणसं बसलेत. पहा, गाय हालचाल करत नाहीये, कुठेही भाला नाही. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. एक नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
घुमा.
वीस लिटर दुधाची गॅरंटी आहे. डायरेक्ट संपर्क करून गाय खरेदी करा. शाहरुख भाई, दोन नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
हिचे आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
पंच्याहत्तर हजार सांगता. दुधाची काय क्षमता तिची?
तेरा तेरा चौदा लिटर दूध देईल काही.
तेरा ते चौदा लिटर दूध देईल.
हो.
मागणी झालेली की कशी मागतात?
हो, मागतेत ना. पासष्टला, साठला, पासष्टला मग.
मागतात.
हो.
आपल्याला द्यायची केवढ्याला?
आपल्याला एकाहत्तर हजार रुपये फायनल द्यायची.
एकाहत्तर. दुधाची काय क्षमता आहे म्हणजे?
तेरा चौदा लिटर दूध देईल का?
किती येते हिचं?
दुसरं वेते.
दुसरं येते ना?
हो.
पाहता मित्रांनो, गाई अशा स्वरूपाची खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पहा, सडाचं अंतर पाहून गाई खरेदी करू शकता. गाईचा माथा पहा.
घुमा असतो ना.
दोन नंबरची गाई आहे. किंमत काय होईल म्हणले फायनल?
एकाहत्तर हजार रुपये फायनल.
एकाहत्तर हजारात फायनल होईल.
हो.
पाहता मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी करा. ही दोन नंबर बांधलेली गाई. शाहरुख भाई, ही तीन नंबरची गाई आहे, काय सांगता हिचं?
हिची आपण एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतो.
एक्क्याऐंशी हजार सांगताय.
हो.
यावरच बसल्यावर
होईल मागं पुढं.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
ही दिन सतरा अठरा लिटर दूध देईन का.
सतरा ते अठरा लिटर दूध देईल.
हो, खूप मोठ्या मापाची.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे कारोड.
पाहताय मित्रांनो, गाईचे काशीचा आकार पहा आणि झोळ पहा. अशा पद्धतीने सडे पाहून घ्या. ही तीन नंबरची गाई आहे. किंमत काय होईल म्हणले फायनल?
फायनल आपण ही पंच्याहत्तर हजार रुपये देऊ कारोड.
पंच्याहत्तर हजार देईल.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. पंच्याहत्तर हजारात तुम्हाला उपलब्ध आहे.
तोंड दाख.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पंच्याहत्तर हजाराला फायनल होईल.
हो.
ओके. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. तीन नंबरची गाय.
बस.
शाहरुख भाई, ही चार नंबर गाई आहे, काय सांगता इथं?
हिची आपण एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतो.
व्यवहारात बसल्यावर
होईल मागं पुढं.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
चौदा ते पंधरा लिटर दूध देऊन कारोड.
चौदा ते पंधरा लिटर दूध देईल.
हो.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदाच आहे कारोड, साधाच कारोड आहे.
दुसऱ्यांदा. ओके. मित्रांनो, काही खरेदी करायची असेल तर काशीचा आकार पाहून घ्या, गाईची क्वालिटी पहा. अशा पद्धतीची गाई आहे. खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
काय होईल म्हणले फायनल शाहरुख भाई?
बोला ना.
काय होईल फायनल चार नंबरच्या गायचं?
ही पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल देऊ.
फायनल. ओके.
हो.
शाहरुख भाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
हिची आपण पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो.
हा,
एकसष्ट हजार रुपयाला फायनल देऊ.
एकसष्ट हजाराला फायनल देतात. दुधाची काय क्षमता आहे तिची?
चौदा लिटर दूध देईन काय, तेरा ते चौदा लिटर.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार, सडाचं अंतर आणि चेहरा पहा, अशा पद्धतीची गाई आहे. किती वेताची ही?
ही दुसऱ्यांदाच आहे.
दुसऱ्यांदाच आहे का?
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हटव ना गाडी.
बघा काशीचा झोळ पहा. शाहरुख भाई यांची खासियतच अशी आहे की जास्त दूध देणाऱ्या गायी यांच्याकडे उपलब्ध असतात आणि शंभर टक्के खात्री मिळते. वेलेली गाय असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं. इथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. पाहता ही पाच नंबरची गाय आहे, गायची क्वालिटी पाहून घ्या. शाहरुख भाई, सहा नंबरची गाय काय सांगता हिचं?
हिची आपण साठ हजार रुपये किंमत सांगतो.
हा,
पंचावन्न हजार रुपयाला फायनल देऊ.
पंचावन्न हजाराला फायनल देत आहे.
हो हो.
क्षमता काय दुधाची?
बारा तेरा लिटर दूध देईल काय.
बारा ते तेरा लिटर दूध देईल.
हो.
मित्रांनो, गायचं काशीचा आकार पहा, गायचं माथा पहा, वशिंड. शाहरुख भाई, आता जर आम्ही सौदा केला, गाय पोच झाल्यावर पैसे द्यायचे का आधी ऍडव्हान्स द्यायचा तुम्हाला?
हां, ॲडव्हान्स टाकला तर जमेल ना.
ऍडव्हान्स किती टाकायचा?
पाच हजार दहा हजार.
पाच हजार दहा हजार टाकायचा.
हो.
गाय पोच करणार तुम्ही,
हो, पोच करून मग तिथं पैसे जागे
जागेवर चेक करून, सड वगैरे चेक करून पैसे द्यायचे.
मग पेमेंट देऊ शकतो.
ओके. पाहता मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा, गाय खरेदी करा. सहा नंबरची गाय, कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीची गाय खरेदी करा. गाय शाहरुख भाई, काय सांगता याचं?
हिची आपण पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतो.
यावर बसल्यावर
एक्कावन्न हजार रुपयाला फायनल देऊ आपण.
दुधाची काय क्षमता राहील हिचं?
तरी दहा अकरा लिटर दूध देईल का रोज.
दहा ते अकरा लिटर दूध देईल.
हो.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार गायचा, माथा पहा, वशिंड पहा, गायचा झोळ पहा, काशीचा चारी सड सारखे आहेत.
काय होईल शाहरुख भाई सात नंबरची गाय फायनल?
एक्कावन्न हजार रुपये फायनल.
एकावन्न हजारात मित्रांनो ही गाय आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किती दिवस बाकी दिला?
ही चार पाच दिवस गेले त्याला.
ओके. आता मित्रांनो अशा भरपूर गायी उपलब्ध आहेत आता आणि प्रत्येक गायचे दर तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अजूनही माहिती उपलब्ध होऊन जाईल. शाहरुख भाई हिचं काय सांगताय?
तिची आपण एकाहत्तर हजार रुपये किंमत सांगतो.
क्षमता काय आहे? आता दूध किती देते?
आता चिकच आहे, सकाळी वेली कारोड झाली खाली.
हा,
आता चिक सकाळी पाच लिटर काढलं चिक.
फायनल द्या कितीला द्यायची?
पासष्ट हजार रुपये फायनल यावर.
दुधाची किती गॅरंटी देत आहे?
इथे आपण तेरा ते चौदा लिटरची गॅरंटी देतो.
मोजमाप करून देणार, शंभर टक्के खात्री.
हो, मोजमाप करून देऊ शंभर टक्के.
मित्रांनो तुम्हाला ही शंभर टक्के खात्री मिळेल या गायची. तुम्ही बॉन्ड घेऊन आले तरी बॉन्डवर लिहून दिलं जाईल. डायरेक्ट ही गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता आणि शंभर टक्के खात्रीची गाय खरेदी करू शकता. दुधाचं मोजमाप करून तुमच्या देखत दिलं जाईल. इथं तुमच्या स्वतः हाताने दूध काढायचं आणि गाय खरेदी करायचं. गायची क्वालिटी पाहू शकता. काशीचा आकार पहा. खाली काय आहे?
कारोड आहे, कारोड.
खाली सुद्धा कालोड आहे. आणि अशा दुधाच्या गाय खरेदी करायच्या असतील तर शाहरुख भाई यांची खूप प्रसिद्धी आहे दुधाबाबतीत, गॅरंटी दिली जाते यांच्याकडे अशा गायींची. तर या स्वतः दूध काढून गाय खरेदी करा. किती होईल म्हणले फायनल शाहरुख भाई?
पासष्ट हजार रुपये होते फायनल.
पासष्ट हजारात देत आहे.
हो,
ओके मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून घ्या गायची. शांत स्वभावाची आहे.
एकदम शांत स्वभाव.
शाहरुख भाई हात घालून दाखवा.
बच्चा छोडा छोड.
पाहताय मित्रांनो अशा पद्धतीची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
आपल्या बशीला लाथा मारणार गाय भेटायचेच नाही.
ओके मित्रांनो पाहताय अशा पद्धतीची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कुठे भाला लावला नाही, काही नाही, शांत स्वभावाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
सोड आली.
पाहताय ही आठ नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शाहरुख भाई ही नऊ नंबरची गाय काय सांगताय?
ही वेलेली आहे, कारोड आहे खाली.
हा, खाली कालोडे
आपण याची एकसष्ट हजार रुपये किंमत सांगतो.
एकसष्ट हजार सांगते ना.
हो,
दुधाची काय क्षमता याची?
इथं बारा तेरा लिटर दूध दिलं आहे.
आता किती चिक आहे
आता पाच पाच लिटर चिक निघते हिला.
निघते ना?
हो,
पाहता मित्रांनो अशा क्वालिटीची गाय आहे. माथा पहा. खाली काय आहे?
कारोड आहे.
कालोड आहे का?
हो, अगदी
आता गाय मित्रांनो काशीचा आकार पहा आणि दुधाचं मोजमाप करून इथं दिलं जातं. तुम्ही गाय खरेदी करायची असेल तुम्हाला तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
पेलटा सूट कर देते.
अशा क्वालिटीची गाय आहे.
शाहरुख भाई काय होईल फायनल इथं?
तिची आपण पंचावन्न हजार रुपये व्यवहार करू पाहिजे.
किती येते, किती दिवस झाले वेलेली?
ही तिसरा दिवस आहे आज. अशी.
पाहताय मित्रांनो, नऊ नंबरची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
हा, जे राखत.
शाहरुख भाई ही दहा नंबरची गाई आहे, काळ्या रंगामध्ये, ही क्रॉसमध्ये आहे ना,
हो, याला गिरलँडोमध्ये.
गिरलँडो.
हो,
काय किंमत आहे याची?
तिची आपण एक लाख पंधरा हजार किंमत सांगतो.
दुधाची क्षमता जास्त असते याची.
ही पंचवीस लिटर पिळलेली आहे पहिल्या त्याला.
पंचवीस लिटर पिळलेली. आता किती दूध देईल?
हो, आता दोन तीन लिटर तर वाढून देईनच ना.
हा, काय होईल किंमत फायनल?
फायनल एक अकराला द्यायची आपल्याला.
एक लाख अकरा हजार. मित्रांनो काय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करू शकता. किती आहे त्याची?
ही आता तिसऱ्यांदा जणांनी.
तिसऱ्यांदा आहे ना.
हो.
पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाई आहे ही. दुधाची क्वालिटी पण असणार ना याची.
हो,
दहा नंबरची गाई मित्रांनो, पाहताय क्वालिटी, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही अकरा नंबरची गाई काय सांगताय?
त्याची आपण पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो.
हा फायनल.
एकसष्ट हजार रुपयाला गाई द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
ही पहिला रोज कारवड आहे, सुवर्ण कपिला आहे.
हा,
हो,
मागणी झाली का?
मागत आहेत ना, पंचावन्नला मागत आहेत.
कशी मागत आहेत? पंचावन्नला मागत आहेत. द्यायची केवढ्याला मग?
एकसष्टला द्यायची आपल्याला फायनल.
एकसष्ट हजाराला द्यायची.
हो,
किती दिवस बाकी आहेत तिला?
एक दहा आठ दहा दिवस घेईल.
मित्रांनो ही अकरा नंबरची गाई आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय क्वालिटी, अशा स्वरूपाची गाई आहे, सुवर्णमध्ये आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बाई साईवालचं काय सांगताय बारा नंबरच्या?
आपण एकाहत्तर हजार रुपये किंमत सांगतो.
दुधाची काय क्षमता याची?
ही पहिल्या त्याला आहे ना अठरा ते वीस लिटर पिळलेली गाई
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी
आणि चारच दात आहे.
पहा, साईवाल आहे ना?
हो साहेब,
काय होईल फायनल?
ही पासष्ट हजार रुपयाला फायनल देऊ.
पासष्ट हजार.
हो, तिला एक वीस ते पंचवीस दिवस टाइम आहे.
किती दिवस बाकी आहेत? पाहता मित्रांनो खूप मोठ्या मापाची साईवाल आहे. पाचशेचा आकार पाहून या, पाचशेचा जोड पाहा. किती महिन्याची म्हणले?
एक पंचवीस दिवस वेळ आहे तिला.
ओके, पंचवीस दिवसाचा दीड महिना सुद्धा होऊ शकतो या वरात बसला तर. काय पोटात कोण बसले तिच्या?
हो होईल ना,
मित्रांनो काही खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. अशा स्वरूपाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पूर्ण साईवाले पाहत आहे, टेक्स्चर पाहून घ्या.
चारच दात कारवड.
चार जाते ना.
हो.